सिनियर राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये भंडारा संघ विजेता, द्वितीय क्रमांक नाशिक जिल्हा, तृतीय क्रमांक अहमदनगर व हिंगोली जिल्हा. मुलींमध्ये प्रथम क्रमांक अहमदनगर, द्वितीय क्रमांक धाराशिव जिल्हा, तृतीय क्रमांक सांगली व बुलढाणा. टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र व अहमदनगर जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने सातवी सिनियर टेनिस क्रिकेट चॅम्पियनशिप स्पर्धा राहुरी येथे उत्साहात संपन्न. अहमदनगर येथील राहुरी कृषी विद्यापीठ मैदानात संपन्न झाली. राज्यातून मुलांचे चौदा संघ व मुलींचे सात संघांनी सहभाग नोंदविला. भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षा मीनाक्षी गिरी, विलास गिरी, स्वप्नील ठोंबरे, महेश मिश्रा, घनश्याम सानप, विलास गायकवाड यांनी सर्व खेळाडूंचे व प्रशिक्षकांचे अभिनंदन केले. विजयी संघांचे मान्यवर व पाहुण्यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. पंच म्हणून अर्जुन वाघमारे, श्रीनाथ काटकर, विजय उमरे, लखन देशमुख, सोमनगौडा बिराजदार, पंकज सुर्वे, संदेश शर्मा, मानस पाटील, संदीप पाटील, धनंजय लोखंडे, धनश्री गिरी, महेश मिश्रा यांनी काम बघितले. यू चोवीस तास न्यूज, युवराज इंदलकर.
सामना महिला गटातील फायनलिस्ट या ठिकाणी झालेला आहे. अंतिम सामना जिंकलेला आहे. धाव पट्टीच्या बाहेर या ठिकाणी.